उद्धव आणि राज ठाकरे यांच्यातील 19 वर्षांचा दुरावा आणि त्यांचं 5 जुलै रोजी वरळी येथील मराठी विजय मेळाव्यात एकत्र येणं हा महाराष्ट्राच्या राजकारणातील एक ऐतिहासिक क्षण आहे. मराठी अस्मिता आणि हिंदी भाषेच्या सक्तीविरोधातील आंदोलनाने या दोन नेत्यांना एका व्यासपीठावर आणलं. या मेळाव्यानं मराठी मतदारांमध्ये उत्साह निर्माण केलाय. परंतु युतीच्या चर्चांना बळ मिळत असतानाच अनेक प्रश्नही उपस्थित झाले. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची युती खरंच होणार का? आणि जर ही युती झाली तर महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर याचा काय परिणाम होणार? चला, आज याच प्रश्नाच्या मुळाशी जाऊया. नमस्कार, मी ऋतुजा, न्यूज अनकटच्या स्पेशल रिपोर्टमध्ये आपलं स्वागत. सगळ्यात पहिली आपण या विषयाची पार्श्वभूमी पाहूयात. उद्धव आणि राज ठाकरे ठाकरे कुटुंबातील दोन दिग्गज नेते गेल्या 19 वर्षांपासून वेगवेगळ्या मार्गांवर चालतायत. 2006 मध्ये राज यांनी शिवसेनेतून बाहेर पडत महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणजेच मनसेची स्थापना केली. मराठी अस्मिता आणि हिंदुत्व हे दोघांचे अगदी जवळचे मुद्दे, पण वैयक्तिक मतभेद आणि नेतृत्वाचा वाद यामुळे त्यांचे मार्ग कधी एकवटले नाहीत. पण हिंदी भाषेच्या सक्तीविरोधातील आंदोलनाने त्यांना एका व्यासपीठावर आणलं. 5 जुलै रोजी मराठी विजय मेळावा झाला. त्रिभाषा धोरणाविरोधात उद्धव आणि राज यांनी एकत्र येऊन सरकारला माघार घ्यायला भाग पाडलं आणि महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ उडाली. आणि आता उद्धव आणि राज यांच्या युतीच्या चर्चांना बळ मिळालं. आणि उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे परत येणार का या प्रश्नाला उधाण आलं. जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर त्याचे राजकीय परिणाम काय होतील? चला पाहूयात. ही युती महाराष्ट्राच्या राजकारणाला एक वेगळं वळण देऊ शकते. मुंबईत 30 ते 35% मराठी मतदार आहेत, जे सध्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, मनसे आणि शिंदे गटात विभागलेले आहेत. जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर ही मतं एकत्रित होऊन बृहन्मुंबई महानगरपालिका म्हणजेच बीएमसीच्या निवडणुकीत ठाकरे बंधूंना वर्चस्व मिळवून देऊ शकतात. 2024च्या विधानसभा निवडणुकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला 20 जागा आणि 10% मतं मिळाली होती, तर मनसेला 1.6% मतं मिळाली होती. तर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेने 57 जागा जिंकल्या होत्या. त्यामुळे ठाकरे भावांच्या युतीमुळे मराठी मतांचं विभाजन थांबेल, ज्याचा थेट परिणाम शिंदे गट आणि भाजपवर होईल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ठाकरे बंधूंची युती विरोधी पक्षाचा आवाज बुलंद करेल आणि महायुतीला आव्हान देईल. परंतु या सगळ्यामध्ये एक प्रश्न पडतो की राज उद्धवला एकत्र आणण्यात भाजपचीच काही राजकीय खेळी आहे का?
चला पाहूयात. काही विश्लेषकांचं असं मत आहे की भाजपने जाणीवपूर्वक त्रिभाषा धोरणाला मागे घेतलं आणि ठाकरे बंधूंना एकत्र येण्यास प्रवृत्त केलं, ज्यामुळे मराठी मतं शिवसेना उबाठा आणि मनसेकडे एकवटतील, ज्यामुळे गैर मराठी मतदार म्हणजेच गुजराती, उत्तर भारतीय मतदार भाजपकडे येतील. आणि सर्वात महत्त्वाचा भाजपचा डाव म्हणजे ठाकरे बंधूंच्या युतीमुळे शिंदे गटाची मराठी मतं खणली जातील. त्याचा फायदा भाजपला होईल. भाजपला असं वाटतंय की ठाकरे युतीमुळे महाविकास आघाडीमधील काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार यांचे अल्पसंख्याक मतदार दुरावतील. परंतु ठाकरे बांधवांच्या युतीसमोर अनेक अडथळे सुद्धा आहेत. राज यांनी यापूर्वी भाजपला पाठिंबा दिला होता, त्यामुळे शिवसेना उबाठा गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये नाराजी आहे. तसेच महाविकास आघाडीतील काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार यांना राज यांच्या मशिदीवरील भोंग्याविरोधी भूमिकेमुळे अडचण होऊ शकते. जागा वाटप आणि नेतृत्वाचा प्रश्नही तितकाच कठीण आहे. उद्धव यांचा अनुभव आणि राज यांचा तरुणांमधील प्रभाव यामुळे मोठा भाऊ कोण हे ठरवणं अवघड आहे. मंडळी, उद्धव आणि राज ठाकरे यांची युती मराठी अस्मितेच्या जोरावर एकत्र आली आहे खरी, पण ती टिकेल का? तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि न्यूज अनकटला सबस्क्राईब करायला विसरू नका.